मित्रांनो नमस्कार. सध्या सगळीकडेच एक्झामचं वारं आहे. IBPS pattern असेल, TCS pattern असेल, या संदर्भातल्या इंग्रजीची चर्चा सगळीकडे जोरदार स्वरूपात चालू आहे. मग ज्या वेळेला अशा परीक्षांचा आपण विचार करतो त्यावेळेला नेमक्या कशा पद्धतीचे प्रश्न फ्रेम केले जातात, कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, त्याच्यातले कंटेंट्स कोणकोणते आहेत, या संदर्भातली इत्थंभूत चर्चा आपण दररोज रात्री 10 वाजता करणार आहोत. मित्रांनो, हे सगळे लाईव्ह सेशन्स तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे TCS IBPS pattern खाली ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला प्रश्नांचं स्वरूप नेमकं काय आहे, व्होकॅब सेक्शन कशा पद्धतीने विचारला जातो, स्पेलिंगच्या संदर्भातले कशा पद्धतीचे प्रश्न असतात, पॅराजंबलचा प्रश्न कसा असू शकतो, होमोनिम्स कशा पद्धतीने विचारले जातात, synonyms, antonyms, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत चर्चा करण्यासाठी मित्रांनो हे सेशन्स आपण चालू करतोय रात्री 10 वाजता. तर हे सेशन जवळजवळ 45 ते 1 तासाच्या दरम्यान असे चालू असताना आपल्याला दिसतील. म्हणजे 45 मिनिट किंवा 1 तासाचा हा सेशन असेल. पण या सेशनमध्ये त्या सगळ्या घटकांचं आपण विश्लेषण करणार आहोत की जे परीक्षेला सतत विचारले जातात. आणि आजपासून त्याची मित्रांनो आजपासूनच आपण त्याची सुरुवात करणार आहोत. काही प्रश्न माझ्यासमोर आहेत जे बँकिंगकडे विचारले गेलेत, TCS pattern खाली विचारले गेलेत, IBPS ने विचारलेले आहेत. अशा पद्धतीच्या सगळ्या प्रश्नांचा गोषवारा आणि त्याची चर्चा मित्रांनो आजपासून आपण चालू करणार आहोत. ओके, तर सुरू करूया आपण की असे काही प्रश्न की जे परीक्षेला सतत विचारले जातात आणि त्या सगळ्या प्रश्नांची चर्चा मित्रांनो आपण घटक निहाय करणार आहोत. म्हणजे नाऊनवर कशा पद्धतीचे प्रश्न फ्रेम केले जातात, प्रोनाऊनवर कसे केले जातात, ऍडवर्बवर कसे केले जातात, टेन्सेसच्या संदर्भात कसे प्रश्न फ्रेम केले जातात, बऱ्याच गोष्टींचा उहापोह आणि चर्चा आपण या सत्रांमध्ये करत जाणार आहोत. दररोज रात्री 10 वाजता मित्रांनो या संदर्भात आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. जवळजवळ 1 तासाचा हा सेशन असेल की ज्यामध्ये या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत. आजच्यासाठीचा जो विषय आहे माझ्यासोबत, आजच्यासाठीचा जो विषय आहे तो म्हणजे स्पॉट अँड एरर. एरर शोधा अशा पद्धतीचे प्रत्येक परीक्षेला मित्रांनो प्रश्न विचारले जातात. मग ती परीक्षा IBPS असो किंवा TCS असो, वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रश्नांचं फ्रेमिंग केलं जातं. ते फ्रेम करत असताना काय कंटेंट घेतलेला असतो किंवा काय माहिती असावं लागतं त्या संदर्भातली घटक निहाय चर्चा मित्रांनो आपण सुरुवात करणार आहोत. आणि हे प्रश्न हमखास परीक्षेला विचारले जातात. त्या संदर्भात आपली एक नजर तयार होते, त्या प्रश्नाकडे बघण्याची आपली एक दृष्टी तयार होते. मुद्दा कुठे येतो मित्रांनो ते पुन्हा सांगतो की शाळा कॉलेजमध्ये ज्या वेळेला आपण शिकत असतो त्यावेळेला अशा पद्धतीच्या प्रश्नांना आपण कधीही सामोरं गेलेलो नसतो. कधीतरी तुम्हाला आठवतं का की ज्यावेळेला तुम्ही शाळेत गेला होता किंवा कॉलेजला गेला असाल किंवा तुम्ही MBBS केलेला असेल किंवा इंजिनिअरिंग केलेलं असेल, आणखी काही केलं असेल, पण अशा पद्धतीचे प्रश्न फक्त स्पर्धा परीक्षेकडे आल्यानंतरच आपल्याला दिसायला चालू होतात. आणि अशा पद्धतीच्या प्रश्नांना मित्रांनो आपण सरावलेलो नसतो. या प्रश्नांना सोडवण्यासाठी मित्रांनो एक विशेष प्रकारची नजर यावी लागते. हा सगळा खेळ जो आहे, हा सगळा खेळ मित्रांनो नजरेचा दिसतो की ज्या वेळेला आपण प्रश्न बघतो त्यावेळेला प्रश्नाकडे बघत असताना ते वाक्य ज्यावेळेला अनालाइज आपण करत असतो त्यावेळेला आपली नजर जर पक्की असेल तर ते लगेच कळतं मित्रांनो की वाक्यात चूक कुठं आहे. आणि कंटेंट वाईज ज्यावेळेला आपण बघत जातो आणि सराव ज्यावेळेला जादा होतो त्यावेळेला 100% मित्रांनो अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी लागणारा वेळ कमी लागतो. म्हणून या सगळ्या गोष्टींची मित्रांनो आपण चर्चा आजपासून करणार आहोत. आज अगदीच सोप्या विषयापासून आपण सुरुवात करू की IBPS TCS खाली पाठीमागच्या काही प्रश्नपत्रिकेमध्ये नाऊन या घटकावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेत त्या संदर्भात मित्रांनो आपण चर्चा करणार आहोत. मी आज मुद्दाम चर्चेचा एक विषय घेतलेला आहे, तो म्हणजे नाऊन. आणि नाऊन बघितल्यानंतर त्याच्यावरती स्पॉट अँड एररचे प्रश्न मित्रांनो कसे असतात ते आपण चर्चेला घेणार आहोत. माझ्यासोबत नाऊनच्या संदर्भातले परीक्षेला आलेले काही प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसतात. या ठिकाणी मित्रांनो हा तुमचा प्रश्न आहे. The staff of that college is not happy with their new working condition. चार भाग मित्रांनो केलेले दिसतील. या ठिकाणी ए आहे, या ठिकाणी बी आहे, सी आहे, आणखी डी आहे. IBPS bank clerk 2022 चा प्रश्न, कोणत्या भागामध्ये चूक आहे असा त्यांचा प्रश्न आहे. वाक्याचे चार भाग केलेले दिसतील. या ठिकाणी ए भाग, त्यानंतर बी, त्यानंतर सी आणि नो एरर असेल तर मित्रांनो डी हे उत्तर द्यायचं आहे. तुमची वेळ सुद्धा तुम्हाला मी चालू करून देईल. 30 seconds are given to you. 30 second तुमच्याकडे आहेत. 30 सेकंदांमध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. बघूया लॉजिक तुमचं काय लागतं आणि कशा पद्धतीने या प्रश्नाचा तुम्ही विचार करू शकता. वेळ चालू झाले, घड्याळ चालू झाले. Come on fast. मित्रांनो काही लक्षात आलाय का बघा. तुमच्या प्रश्न फ्रेम करत असताना कशा पद्धतीनं प्रश्न फ्रेम केलेला आहे बघा. IBPS pattern खालचा हा प्रश्न, the staff of that college is not happy with their new working conditions. मित्रांनो हे जे देअर आलेलं आहे, हे जे प्रोनाऊन आलेलं आहे, या प्रोनाऊनकडे थोडंसं लक्ष द्या मित्रांनो. वाक्यामध्ये ज्या वेळेला कधीही प्रोनाऊन येतं, मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की वाक्यामध्ये ज्या वेळेला प्रोनाऊन येतं त्यावेळेला ते पाठीमागील कोणत्या तरी नामासाठी आलेलं असतं. याचा अर्थ असा की या ठिकाणी हे जे देअर दिसतं हे देअर कोणत्या तरी पाठीमागं दिलेल्या नामासाठी असायला पाहिजे. मित्रांनो, ते नाम आहे स्टाफ आणि स्टाफ हे नाम मित्रांनो काय आहे? सिंग्युलर आहे. आणि हे सिंग्युलर असल्यामुळं या ठिकाणी देअरच्या ऐवजी मित्रांनो इट्स असायला हवं आणि हा भाग चुकीचा आहे. नाऊनच्या संदर्भात मित्रांनो आपण बोलायला लागलोय की ज्या वेळेला स्टाफ, आता हे स्टाफ हे नाऊन काय आहे मित्रांनो? हे जे नाऊन आहे हे कलेक्टिव्ह नाऊन आहे आणि collective noun is always in singular form. Collective noun जे असतं ते सिंग्युलर फॉर्म मध्ये असतं आणि त्यासाठी प्रोनाऊन असायला हवं ते म्हणजे इट. आपण बोलताना बोलतो बघा, team is a collective noun, staff is a collective noun. ही सगळी नाउन्स जी आहेत मित्रांनो, कलेक्टिव्ह नाउन्स, ती सिंग्युलर आहेत आणि त्यासाठी प्रोनाऊन असायला हवं ते म्हणजे इट. आणि या ठिकाणी त्याची पजेसिव्ह केस घ्यायला हवी ती म्हणजे इट्स. म्हणजे हा देअर हा भाग चुकीचा आहे, त्यामुळे उत्तर तुमचं मित्रांनो येणार आहे सी आणि म्हणून हा पर्याय तुमचा बरोबर असणार आहे. अशा पद्धतीच्या प्रश्नांना मित्रांनो आपण सरावावं लागतं. अशी वाक्य नजरेच्या कक्षेत यावी लागतात. वाचनाचा आपला स्वतंत्र सराव असावा लागतो. या सरावातून घडणाऱ्या गोष्टी आहेत. या सरावाचीच आपण गोष्ट करणार आहोत रात्री दररोज 10 वाजता. या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी एवढ्यासाठी बोलत जातोय की अशा पद्धतीचा सराव ज्यावेळा होत जाईल मग कोणत्याही घटकावर कसाही प्रश्न विचारला गेला तरी अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं देताना अडचण येणार नाही. मुझे लगता है कि आप मेरी बात समझ रहे हैं. या सगळ्या गोष्टींची चर्चा मित्रांनो आपण करत जाणार आहोत आणि ती घटक निहाय करणार आहोत. हे तुम्हाला समजलेलं आहे का बघा. या ठिकाणी देअरच्या ऐवजी इट्स असायला हवं. उत्तर आहे मित्रांनो सी. जाऊ आपण पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर काय आहे बघा. पुन्हा एकदा तुमच्यासाठी आहे वेळ 30 सेकंड्स. वाक्य पुन्हा एकदा वाचायचं आहे. Kamal always says that the acoustics of this room is very bad and if there is a no error, go for the last option. D option is there. Again there are four options, A, B, C and D. NABARD Development Assistant Exam 2019. 2019चा प्रश्न मित्रांनो, पण पुन्हा एकदा या प्रश्नातून आपल्याला काही नवीन गोष्टी कळतील, एक नवीन शब्दाची चर्चा आपण करू शकतो. वेळ दिलेली आहे मित्रांनो 30 सेकंड्स. तुम्ही परत एकदा वाचून बघा. What is wrong with the statement? You just locate the point where there is a wrong.
Time's up now. वेळ संपले मित्रांनो. वेळ संपल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असावं की तुमच्या काहीच लक्षात आलेलं नसावं कदाचित. मुद्दा तुमच्या लक्षात घ्या की अशा पद्धतीचे प्रश्न फ्रेम केलेले असतात ज्या वेळेला हा शब्द आपल्याला माहिती असणं खूप गरजेची गोष्ट. अकॉस्टिक, हे अकॉस्टिक जो आहे याला यस लागता कामा नये मित्रांनो. ध्वनिशास्त्र असा त्याचा अर्थ होतो, त्याला यस लागता कामा नये. बऱ्याच शब्दांना असं यस लागत नसतं, त्यावेळेला तो शब्द आपल्याला एक्झॅक्ट माहिती असावा लागतो आणि हा शब्द बऱ्याच परीक्षांना विचारला जातो. हा शब्द मित्रांनो लक्षात ठेवा, ACOUSTIC, acoustic. हे शब्द लक्षात ठेवा मित्रांनो, ध्वनिशास्त्राशी संबंधित शब्द आहे मित्रांनो अकॉस्टिक. हे शब्द परीक्षेला मित्रांनो हमखास विचारले जातात, ज्या वेळेला अशा शब्दांची आपल्याला माहिती असणं गरजेची गोष्ट. या शब्दाला मित्रांनो यस लागणार नाही. म्हणजे अशाही पद्धतीचे प्रश्न जे शब्दांशी संबंधित असतात त्या नामाच्या संदर्भात आपल्याला माहिती असणं मित्रांनो खूप गरजेची गोष्ट. अशाच पद्धतीचे प्रश्न मित्रांनो विचारले जातात. चर्चा जी आपली चालू आहे ती नाऊनच्या संदर्भातली आणि शब्द कळाला, that is called acoustic, ध्वनिशास्त्र असा त्याचा अर्थ आहे आणि याला यस लागत नाही हे कायमचं नोंदवून ठेवा. मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही 10 वाजता माझ्यासोबत असणार आहात युट्यूब लाईव्ह सेशनमध्ये, त्यावेळेला तीन गोष्टींची तुमच्याकडे गरज आहे. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्याकडे असायला हवी ती म्हणजे एक नोटबुक. दुसरी गोष्ट तुमच्याकडे असायला हवा पेन आणि तिसरी गोष्ट ज्याची अत्यंत गरज आहे ती म्हणजे एकांत. तुम्ही एकटं असणं खूप गरजेची गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यावर हॅमर करत जातो त्यावेळेला त्या गोष्टी मित्रांनो तुमच्या डोक्यात आत शिरण्यासाठी एकांताची नितांत गरज आहे. डिस्टर्बन्स असता कामा नये. 40 ते 45 मिनिटाचा हा क्लास तुमच्यामध्ये एक विशेष प्रकारची ऊर्जा आणि विशेष प्रकारचं नॉलेज तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं तुमच्यासोबत एकांताची खूप गरज आहे. डिस्टर्बन्स होता कामा नये अशा ठिकाणी तुम्ही बसायला चालू करा. मुद्दा मित्रांनो लक्षात यायला लागलाय का बघा. आज नवीन शब्द मला कळाला, that is called acoustic. Acoustic म्हणजे ध्वनिशास्त्र. हा शब्द विसरायचा नाही, नोट डाऊन करून ठेवू शकता, त्याला यस लागत नाही. नाबार्ड डेव्हलपमेंट असिस्टंट एक्झाम 2019चा हा प्रश्न पुन्हा एकदा वाक्य वाचून दाखवतो. Kamal always says that the acoustic of this room. बघा, अकॉस्टिक ऑफ this room, या रूमचं ध्वनिशास्त्र म्हणजे एखाद्या खोलीमध्ये एखाद्या आवाजाच्या संदर्भात काही गोष्टी तयार केलेल्या असतात, त्या बरोबर नसतील, is very bad. पुढे म्हटलेलं is very bad.
म्हणजे ध्वनिशास्त्रानुसार ही रूम तयार केलेली नाही असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. अशा पद्धतीचे प्रश्न आणि अशा पद्धतीचा शब्द आपण बघितला, that is called acoustic. I think you got my point. Go for the next question now. What is the next question on the screen? You just look to the question now. This is the next question for you. Now, his bones were in a condition that many a young man might envy. And if there is a no error, you can go with the last option, IBPS RRB Office Assistant 2020. मित्रांनो, या प्रश्नांकडे बघत असताना नवीन गोष्टी तुम्हाला कळायला चालू होतील. वेळ चालू झाले मित्रांनो, तुम्हाला दिलेले आहेत 30 seconds. You are to crack the question in just 30 seconds. You just try for the question on the screen. Come on, fast. Yes मित्रांनो, प्रश्नाकडे बघितल्यानंतर तुमच्या काही लक्षात आलंय का? साध्या साध्या गोष्टींमधून आपण कशी शिकू शकतो ते मी तुम्हाला दाखवा लागलो. या ठिकाणी म्हटलेलं आहे बघा, अ यंग मेन. मित्रांनो, या ठिकाणी आर्टिकल दिसतं का बघा, अ. अ किंवा अॅनचा वापर मित्रांनो समोर सिंग्युलर नाऊन असताना केला जातो. तुमच्या ही बाब कायमची मनात नोंदवलेलीच असली पाहिजे की समोर ज्या वेळेला सिंग्युलर नाऊन असेल तरच तुम्ही अ किंवा ॲन वापरू शकता. वाक्यात बघितल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अगदी सहज कळू शकतं की या ठिकाणी मेन आलेला आहे, या ठिकाणी हे किमान मॅन यायला पाहिजे होतं, कारण मेनी अ मॅन हे मॅन सिंग्युलर असायला हवं होतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. मुद्दा तुमच्या लक्षात आलाय का बघा. जर वही आणि पेन तुमच्याकडे असेल तर लिहून घ्या. मेनी अ च्या नंतर येणारं नाऊन हे सिंग्युलर असावं लागतं. या ठिकाणी मेन आहे, या ठिकाणी मॅन असायला हवं. मित्रांनो, हा जो भाग आहे हा भाग चुकीचा, याचा अर्थ मित्रांनो सी तुमचं उत्तर असणार आहे. पुन्हा एकदा ऑप्शन सी कडे तुम्ही जाऊ शकता. This is the correct option. अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो विचारले जातात जे स्पॉट अँड एरर कडे असतात. चॅप्टर वाईज आपण बघायला लागलोय, नाऊनच्या संदर्भातली आपली चर्चा चालू झाली. मेनी अ नंतर येणारं नाऊन हे सिंग्युलर असावं, त्या ठिकाणी मेन आहे, असायला हवं man. Man is in singular form and men is in plural form. म्हणजे या गोष्टी ज्या वेळेला मित्रांनो कळायला चालू होतील त्यावेळेला मी म्हणेन खऱ्या अर्थानं आपल्याला स्पॉट अँड एररचे प्रश्न कळायला चालू झाले, अँगल त्याचा आपल्याला कळायला लागला, असा त्याचा अर्थ होईल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ मित्रांनो. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर काय आहे बघा.
This is the next question. Reverence of life is one of the main principle of Christian teaching. आता हे ख्रिश्चन टीचिंग हे जे आहे ख्रिश्चन धर्माशी संबंधित मित्रांनो वाक्य आहे आणि इथं रिव्हरन्स फॉर लाईफ, या रिव्हरन्स या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगेन, पण त्यापूर्वी तुम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करा. तुम्हाला वेळ दिलेली आहे 30 सेकंड्स. Come on. Yes मित्रांनो, प्रश्नाच्या उत्तराकडे जाण्यापूर्वी एक बेसिक इन्फॉर्मेशन देतो आणि ती बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळाली की उत्तर अगदी तुम्ही सहज मला सांगू शकता. उत्तर कदाचित काही लोकांना जमलं सुद्धा नसावं, पण मुद्दा असा आहे मित्रांनो, वाक्यामध्ये ज्या वेळेला वन ऑफ the येतं त्यावेळेला समोरील नाऊन जे आहे ते नाऊन प्लुरल असावं. Did you get my point? मी काय बोललो तुम्हाला कळालंय का बघा. One of the boy कधीही होणार नाही, वन ऑफ the boys यायला पाहिजे. लक्षात ठेवा, समोरचं नाऊन मित्रांनो प्लुरल असायला हवं जर वाक्यामध्ये वन ऑफ the असेल तर. You just look to the statement, you will get the answer now. Reverence of the life is one of the main principles. या ठिकाणी वन ऑफ the आलेलं आहे, हे प्रिन्सिपल्स पाहिजे, हे प्रिन्सिपल झालेलं आहे, याला यस लागायला हवं मित्रांनो, प्रिन्सिपलला यस लागायला हवं ऑफ ख्रिस्तियन टीचिंग. म्हणजे ही गोष्ट आपल्याला कळाली. वही आणि पेन तुमच्याकडे असेल तर हे लिहून घ्या. वाक्यामध्ये जर वन ऑफ the येत असेल तर समोरचं नाऊन मित्रांनो आपल्याला प्लुरल ठेवायचा असतो. IBPS CRP clerk 2021. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो दिसतात. बी मध्ये तुम्हाला चूक दिसेल, हा भाग चुकीचा आहे, तुमचं उत्तर येणार आहे हे बी. अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो येतात. मुद्दा लिहून घ्या. वन ऑफ the नंतर येणारं नाऊन मित्रांनो काय असतं? प्लुरल असतं. जनरली 99% ते प्लुरल असावं लागतं. इथं प्रिन्सिपलच्या ऐवजी पाहिजे प्रिन्सिपल्स. या साध्या साध्या गोष्टींवरचे प्रश्न जर आपण बघत गेलो तर मित्रांनो आपला बेस पक्का होताना दिसेल.
हे सतत ज्यावेळा आपण ऐकत जाऊ, सतत ज्यावेळा आपण बघत जाऊ, त्यावेळेला 100% याचा उपयोग परीक्षेला कुठं ना कुठेतरी होताना दिसेल. प्रॉब्लेम कुठं आहे तुम्हाला सांगतो. प्रॉब्लेम मित्रांनो हा आहे की आपल्याला इंग्रजी वाचनाची अजिबात सवय नाही. आपण परीक्षेला आल्यानंतर वाक्य बघतो परीक्षा, आणि अशी वाक्य आपण कधी वाचलेलीच नाहीत. Reverence for life is one of, कृतज्ञता, रिव्हरन्स कृतज्ञता म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की हा शब्द आपल्याला माहीतच नाही. Reverence for life is one of the main principles of Christian teaching. म्हणजे ख्रिश्चियन टीचिंग मध्ये ते मेन प्रिन्सिपल आहे. जी आपली कृतज्ञता आहे ती कृतज्ञता आहे त्याचं मेन प्रिन्सिपल आहे, one of the main principles. तत्व, प्रिन्सिपल या शब्दाचा अर्थ आहे तत्व. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो विचारले जातात. ज्यावेळा अशा प्रश्नांना सामोरं जात असताना हे सगळे नियम दररोज रात्री 10 वाजता युट्यूबवर आपली भेट होताना आपल्याला दिसेल अशा नियमाच्या संदर्भात. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ मित्रांनो. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर काय दिसतो बघा. यस, मी हे सांगायला विसरणार नाही मित्रांनो की दररोज रात्री आपली 10 वाजता युट्यूबवर भेट होणार आहे, राईट. दररोज अशाच पद्धतीने आपण चर्चा करत जाणार आहोत. मग तो चॅप्टर आर्टिकल्स असू शकतो, प्रोनाऊन असू शकतो, नाऊन असू शकतो, टेन्सेस असू शकतात, पॅराजंबलचे प्रश्न असू शकतात, क्लोज टेस्ट असू शकते, डायरेक्ट अँड इनडायरेक्ट असू शकतं, काहीही असू शकतं, पण जे असू शकतं ते फक्त इंग्रजीच्या संदर्भात. न्यूजपेपर रिडिंगचे सेशन्स काय आपण चालू करतोय, या सगळ्या गोष्टी मित्रांनो ह्या 10 वाजता तुम्हाला मोफत ऐकायला मिळतील. दररोज रात्री 10 वाजता या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता आणि अशा पद्धतीच्या प्रश्नांना कसं सामोरं जावं, within 10 seconds you can crack the question if you remain with me for a month. एक महिना जर तुम्ही माझ्यासोबत थांबलात, 100% within 10 seconds you can crack each question, no issues at all. तुम्ही हे सगळे प्रश्न मित्रांनो सोडवू शकता, फक्त त्यासाठी थोडीशी जिद्द आणि जर अशा पद्धतीने ही लेक्चर्स अटेंड करत गेलात तर हे यायला चालू होईल. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर काय आहे बघा. हा प्रश्न आहे, he was watching some crew who has just come on the deck. SBI junior assistant आणि वेळ दिले मित्रांनो 30 सेकंड्स. काय सांगाल या प्रश्नाचं उत्तर काय असेल?
येस मित्रांनो, वेळ संपले. काय या प्रश्नाचं उत्तर असू शकतं बघा की या ठिकाणी जर बघितलं, he is watching some crew. Yes, हा शब्द मित्रांनो अत्यंत महत्वाचा. क्र्यू कुणाला म्हणतात? कर्मचाऱ्यांना क्र्यू म्हणतात. जे जहाजावर असतात, जे विमानामध्ये असतात त्यांना क्र्यू हा शब्द वापरला जातो. आणि हे जे आहे CREW, हे जे आहे हे मित्रांनो कलेक्टिव्ह नाऊन आहे आणि हे सिंग्युलर आहे. आणि हे जर सिंग्युलर असेल तर पाठीमागं हे जे सम आलेलं आहे हे सम मित्रांनो चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की सम नंतर येणारं जे नाऊन असतं ते प्लुरल असावं लागतं. सम बॉय का some boys? Yes, give me the answer now. Some boys. Crew is a singular, that is why या ठिकाणी मित्रांनो आपल्याला हा जो भाग आहे, ए चा जो भाग आहे, हा भाग चुकीचा दिसतो, कारण हा शब्द या ठिकाणी चुकीचा आलेला आहे. He is watching some crew, crew is collect word, पण हा सम मित्रांनो चुकीचा आहे. ए तुमचा ऑप्शन असायला हवा. या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला ए दाखवावा लागेल. तर अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो विचारले जातात, जे प्रश्न आपल्याला माहिती असणं खूप गरजेची गोष्ट. नाऊन नावाच्या चॅप्टर संदर्भात आपण बोला लागलोय आणि त्या संदर्भात कसे प्रश्न येतात त्या संदर्भातली आपली सगळी चर्चा चालू आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. वेळ तो 30 सेकंड्स. वाक्य वाचून बघा, तुम्हाला काही कळतंय का बघा. कमान, वेळ संपले मित्रांनो. वाक्य वाचून सुद्धा बघितलं असेल, पण वाचून बघितल्यानंतर सुद्धा काही कळालंच असेल असं काही नाही. मित्रांनो मुद्दा असा आहे, I saw girl in a flower skirt, flowered, जिच्या स्कर्टवर काय फुलं आहेत, flower skirt and black stocking म्हटलंय मित्रांनो. स्टॉकिंग हा शब्द मित्रांनो स्टॉकिंग नाही आहे, हा असायला हवा स्टॉकिंग्स, त्याला यस लागायला हवं. हे स्टॉकिंग्स म्हणजे काय, तर जे हातमोजे लांब असे जे हातामध्ये वगैरे घातले जातात कदाचित तुम्ही बघितले असावेत, लेडीज वगैरे घालतात बघा, लांब असे हातमोजे असतात किंवा पायामध्ये सुद्धा असे मोजे लांब उंचपर्यंत म्हणजे गुडघ्याच्या वरपर्यंत सुद्धा ते घातले जातात. त्याला म्हटलं जातं मित्रांनो स्टॉकिंग्स. हा यस लागणं गरजेची गोष्ट आहे. या ठिकाणी स्टॉकिंग नसून हे असायला हवं स्टॉकिंग्स, ह्याला यस लागणं गरजेची गोष्ट आहे मित्रांनो. हा भाग चुकीचा आहे. उत्तर तुमचं येणार आहे सी. तुम्हाला एक नवीन शब्द कळाला, तो म्हणजे स्टॉकिंग्स, म्हणजे पायात घालण्याचे मोजे किंवा हातात घालण्याचे लांब मोजे जे असतात त्याला स्टॉकिंग्स म्हणतात. अकॉस्टिक हा शब्द आपल्याला कळाला. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या वेळेला आपण मित्रांनो बघत जाऊ त्यावेळेला मी म्हणेन खऱ्या अर्थानं नाऊन नावाच्या चॅप्टरची आपण चर्चा करायला सुरुवात केली असा त्याचा अर्थ होईल. पुढे गेल्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्यासाठी बघा स्क्रीनवर काय. This is the next question for you and वेळ चालू झाले मित्रांनो. You are given 30 seconds. 30 सेकंदात हा प्रश्न सोडवायचा आहे. Just you try for the question on the screen. Come on. Yes मित्रांनो, या प्रश्नाकडे बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? काही शब्द असे आहेत की जे शब्द आपल्याला बघितल्यासारखे तर वाटतात पण त्याचे अर्थ मात्र लगेच लक्षात येत नाहीत. मित्रांनो, हा शब्द या ठिकाणी चुकीचा आलेला आहे. हा असायला पाहिजे ॲनल्स. ॲनल्स या शब्दाचा अर्थ मित्रांनो आहे घटनाक्रम, वृत्तांत अशा अर्थानं हा शब्द मित्रांनो वापरला जातो. या शब्दाविषयी थोडंसं जागे राहा. LIC Assistant 2021 चा प्रश्न. Never in the annals of crime has there been such a daring robbery. No error. D option मित्रांनो ए मध्ये चुकीचा आहे. हा शब्द असा असायला हवा, ॲनल्स म्हणजे वृत्तांत किंवा घटनाक्रम असा त्याचा अर्थ होतो. ॲन्युअल वरून हा शब्द मित्रांनो आलेला आहे. ॲन्युअल वार्षिक अशा पद्धतीचा जो शब्द असतो त्याच्यातून मित्रांनो हा शब्द आलेला आहे ॲनल्स.
म्हणजे असे शब्द मित्रांनो नाऊन नावाच्या चॅप्टरमध्ये विचारले जातात की ज्याची आपल्याला खबर सुद्धा नसते. आणि म्हणून अशा पद्धतीच्या शब्दांना ज्यावेळा आपण सरावू, हे कॉमन शब्द आहेत जे वापरातले आहेत पण आपल्याला माहिती नसतात, म्हणून अशा शब्दांकडे जाणं मित्रांनो खूप गरजेची गोष्ट आहे. असे शब्द शिकणं, म्हणून मी सांगितलं होतं की तुमच्यासोबत ज्या वेळेला माझ्यासोबत तुम्ही 10 वाजता असता त्यावेळेला एक वही, एक पेन आणि तुम्ही स्वतः हजर असणं खूप गरजेची गोष्ट आहे. तर हे सगळे शब्द यायला चालू होतील. मित्रांनो, अशाच पद्धतीचा एक पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर काय आहे बघा. This is the next and the last question. तुम्ही मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय द्याल? खूप तसा सोपा प्रश्न आहे. You just try for the question on the screen. A gang of customers waited for the store to open. If there is a no error, you can go for the last option, that is D is there. SBI clerk 2020. Come on. Yes मित्रांनो, वेळ संपले आणि याचं उत्तर तुम्ही काय देणार आहात? साधा प्रश्न होता मित्रांनो, गँग ऑफ कस्टमर्स. मित्रांनो, गँग हा शब्द वापरला जातो चोरांसाठी. मित्रांनो, गँग ऑफ कस्टमर्स होणार नाही, ग्रुप ऑफ कस्टमर्स तुम्ही म्हणू शकता. काय म्हणू शकता? ग्रुप ऑफ कस्टमर्स म्हणू शकता, but not the gang of customers. हा भाग चुकीचा आहे. तुमचं उत्तर असायला हवं मित्रांनो ए. म्हणजे शब्दांविषयी आपल्याला किती माहिती आहे या संदर्भात मित्रांनो हे सगळे प्रश्न विचारले जातात. नाऊनच्या संदर्भातल्या काही बेसिक गोष्टींची आज आपण चर्चा केलेली आहे. अशाच पद्धतीची प्रत्येक चॅप्टर वाईज चर्चा मित्रांनो आपण करत जाणार आहोत, जी चर्चा आपल्याला खूप महत्वाची ठरणार आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी बोलायला लागलेलो आहे की आजच्यासाठी इतकं पुरेसं आहे. पुन्हा भेटू दररोज रात्री 10 वाजता अशा प्रश्नांच्या संदर्भात. Thank you very much.